आपल्या पलूसमध्ये कीर्ती सेल्स अँड मोबाईल गॅलरी घेऊन आलेत ऑफर्सचा धमाका. कोणत्याही कंपनीचा मोबाईल खरेदी करा आणि मिळवा आकर्षक गिफ्ट. शिवाय सर्व कंपन्यांचा फायनान्स व कॅशबॅक ऑफर. सर्व नामांकित कंपन्यांचे मोबाईल व ॲक्सेसरीज मिळवण्याचे एकमेव ठिकाण कीर्ती सेल्स अँड मोबाईल गॅलरी, मीनाक्षी चित्रमंदिर समोर, कराड तासगाव रोड, पलूस. प्रोप्रायटर कुलभूषण शीतल सावळवाडे.
नांदणीच्या ‘माधुरी’ हत्तीणीसाठी अंकलखोपमध्ये मूकमोर्चा. कोल्हापूर जिल्ह्यातील नांदणी मठाची हत्तीण माधुरी उर्फ महादेवी हिला गुजरातच्या वनतारा प्रकल्पातून परत आणण्याच्या मागणीसाठी अंकलखोप येथे आज सायंकाळी मूकमोर्चा काढण्यात आला. पेटा संस्थेने दिलेल्या चुकीच्या अहवालामुळे आणि न्यायालयाने एकतर्फी निर्णय घेतल्यामुळे ही हत्तीण वनतारा येथे पाठवण्यात आल्याचा आरोप यावेळी मोर्चातील सहभागींनी केला. छत्रपती शिवाजी महाराज चौक येथून सुरू झालेल्या या मोर्चात विविध मान्यवर आणि मोठ्या संख्येने नागरिक सहभागी झाले होते. मोर्चाची सुरुवात छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याला हार घालून झाली. त्यानंतर मोर्चा गुरुगल्लीमध्ये माजी आमदार स्वर्गीय दत्ताजीराव सूर्यवंशी यांच्या पुतळ्याला हार घालून पुढे मार्गस्थ झाली. त्यानंतर झेंडा चौकातून हा मोर्चा बसवेश्वर चौकात पोहोचला. तेथे वीरशैव बसवेश्वर महाराजांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करण्यात आला. याचबरोबर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या समाधीलाही अभिवादन करून मोर्चा पुढे निघाला. विठ्ठल रुक्मिणी मंदिरापासून जुन्या हायस्कूलकडे वळत माजी आमदार धुळपणा नवले यांच्या पुतळ्याला हार घालण्यात आला. त्यानंतर मोर्चा बाजारपेठेतून मार्गक्रमण करत पुन्हा सोसायटीच्या चौकातील छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्यापाशी आला. या ठिकाणी मूक मोर्चाचा समारोप करण्यात आला. या मोर्चामुळे हत्तीणीला परत आणण्याची मागणी जोर धरू लागली आहे.